आज श्री संत गजानन बाबा यांचा एकशे सत्तेचाळीसवा प्रगट दिन सोहळा आहे. आम्ही सर्व भाविक पायी दिंडी घेऊन या शेगाव नगरीमध्ये आलेलो आहोत. आमचं काहीतरी परमभाग्य आहे की आम्हाला या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचा एक पुण्य आमच्या जीवनात प्राप्त झालं. आज आपण या शेगाव नगरीमध्ये कृष्णाजींचा मळा म्हणून हे असणारं ठिकाण प्रसिद्ध आहे, या मळ्यामध्ये आलेलो आहोत. सर्व शिक्षण खूप पवित्र आणि सुंदर असं हे ठिकाण आहे. या ठिकाणी बऱ्याच महाराजांच्या ग्रंथातील आख्यायिका झालेल्या आहेत. झाड दाखवा आता. हे जे झाड आहे चिंचेचं, असं गजानन विजय ग्रंथामध्ये असं महत्व आहे की गोविंद महाराज यांचा असणारा घोडा, इकडे लावा आता, गोविंद महाराजांचा घोडा असणारा आणि या ठिकाणी याच झाडीला बांधलेला होता. दाखवा हे झाडे, दाखवलं का? वरी दाखवा आता, वरी कसं सगळं, हा तसं करा खाली. तर या झाडालाच तो घोडा बांधलेला होता आणि तो द्वाड असणारा घोडा महाराजांनी शांत केलेला आहे. म्हणून हे असणारं पवित्र असणारं हे झाड आहे. आपल्याही ठिकाणी असणाऱ्या उर्मी या ठिकाणी झाडाला जर आपण आलिंगन दिलं तर शांत होतात. पण प्रत्येकानं या झाडाचं दर्शन घेतलं पाहिजे. अनेक अनेक असणारे अनुभव याच ठिकाणी जळत्या पलंगावरती महाराज बसलेले आहेत. अनेक घटना या मळ्यामध्ये घडलेल्या आहेत. म्हणून आमचं भाग्य आहे की आम्हाला या सोहळ्यामध्ये सहभागी होता आलं आणि तो आनंद आम्ही या ठिकाणी घेत आहोत. असा योग आमच्या जीवनामध्ये पुन्हा पुन्हा प्राप्त व्हावा हीच असणारी श्री संत गजानन बाबा यांच्या ठिकाणी एक प्रार्थना आहे. अनंत कोट ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज परब्रह्म गजानन बाबा महाराज की जय.
नायक धीराज.
ह्याच्यातच घेऊ. हा.